नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक डिसेंबर ते पंधरा जानेवारी या दरम्यान आता पीएम किसान योजनेसंबंधी कॅम्पेन होणार आहे आणि या कॅम्पेनमध्ये पीएम किसान सन्मान योजनेच्या जे काही अडचणी त्रुटी आहेत दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. होय, पंचेचाळीस दिवसाचा हा कार्यक्रम चालणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळण्यापासून कोणीसुद्धा रोखू शकणार नाही. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आता पात्र शेतकऱ्यांना सहा हजार रुपये नक्की मिळणार. सॅच्युरेशन कॅम्पेन या ठिकाणी मोदी सरकारने ही गॅरंटी दिलेली आहे. तर स्क्रीनवरती आपण पाहू शकता, एक डिसेंबर दोन हजार तेवीसपासून ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. पीएम किसान योजनेशी काही अडचणी असल्यास तुम्ही जवळच्या सी एस सी केंद्राला भेट देऊ शकता किंवा नोडल अधिकारी जे आहेत त्यांच्याशी तुम्ही चर्चा करू शकता. आता या ठिकाणी आधुनिक कृषी समृद्ध किसान मोदी सरकार की गॅरंटी या ठिकाणी वर्षाला सहा हजार रुपये के शेतकरी बांधवांना हे दिले जातात. आता पीएम किसान संबंधी ज्या काही अडचणी आहेत या अभियानातून दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, आधुनिक कृषी समृद्ध किसान आणि पीएम किसान योजनेसंबंधी जे काही अपडेट आहे या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि या अडचणी दूर करून शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता या ठिकाणी दिला जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आपण सविस्तर पाहूया या अभियानाची वैशिष्ट्य काय आहे. तर पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत हे चालणार आहे. जे काय तुमचे पीएम किसान योजनेसंबंधी काही अडचणी असताल तुम्ही ग्राम नोडल अधिकारी याच्याशी संपर्कसुद्धा साधू शकता किंवा किसान रजिस्ट्रेशन के लिए सी एस सी या ब्लॉक ऑफिस जा सकता है. जर तुम्हाला पीएम किसान योजनेचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला जावं लागणार आहे. आणि या ठिकाणी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा अकरा करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांना लाभ दिलेला आहे. तब्बल दोन पॉईंट ऐंशी लाख करोड रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर तेवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या ठिकाणी सगळ्या गावामध्ये हे विशेष बैठक या ठिकाणी बोलवले जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.